इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है, कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले. हाँ,
माशी नीट बोलून जावा ना. इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की क- इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर आके वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो marathi बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा
देखो आ रहे, आ रहे, बैठो आप, बैठो बैठो.
हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा. हा, बोलवा.
ये बोल रहे जो marathi में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो marathi बोलो.
हा, काय मग marathi आलं पाहिजे, आलंच पाहिजे marathi, आलंच पाहिजे marathi.
क्यों भाई, क्यों marathi आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है marathi आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का, आपको समझा क्या?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे ही बोलूंगी मैं.
हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग marathi समजून घ्यायचं, marathi समजून घ्यायचं.
नहीं समझ रहा है मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहा आप क्या बोल रहे हो. नहीं नहीं समझ रहा है मुझे, नहीं समझ रहा है.
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
सिंपल वाला
marathi आलं पाहिजे, मग कोणतरी marathi पाहिजे ना मग समजायला.
नहीं, क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
बोल रहे हैं marathi में
क्या प्रॉब्लम क्या बताइए
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं
बात करो, महाराष्ट्र में रहते.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला, तुम्ही
नहीं आती marathi,
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
हिंदी में.
मागासून मला मी नंतर मला ओरडून बोलतात,
प्रॉब्लम क्या है आपका?
क्या?
मला ओरडून सांगतात.
आप क्या बोल रहे हो ये समझ रहे हैं, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है,
आई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ बैठो.
त्या मॅडमला पण नीट बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे दो. बैठो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, मैंने बराबर बोला मेरे को.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
हा,
चाहिए करके देते हैं.
तभी बोल रही हूँ.
marathi important नाहीये?
क्यों marathi इम्पोर्टेंट है?
हा, marathi important नाहीये?
तब से यही बोल रहे महाराष्ट्र में रहे तो marathi बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं
marathi
बोलने का
मैडम?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
marathi important आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, टाइम time रहने दो उनको.
नहीं है marathi इम्पोर्टेंट. सबको marathi आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा marathi इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, marathi important.
Problem solve चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगात चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दीजिए. वही तो वही तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे मतलब उनको पहले बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे हैं.
नाही, हा
आना चाहिए.
तो नहीं आते तो भाई क्या हो गई उसमें?
हाँ? अरे तो ये देखो, ये marathi लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं मानते हैं सर, marathi समझ नहीं आती है ना किसी को.
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो.
हा marathi आलंच पाहिजे.
ठीक है, है करने दो, उसमें क्या हो गया?
हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते हैं.
और ऐसे ना, और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ मैं.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
अभी उनको उनका प्रॉब्लम सॉल्व किए।
आप सीसी, आपका C C T V camera footage check करो, उसका फुटेज छोड़ दो, सी सी टी वी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा नहीं होगा कैसे बात कर रहे हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी?
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप बोलो.
ये तो हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या? आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर, मेरा भी फुटेज चेक करो.
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
आहे बघा वाचा, मी वाचलेला पूर्ण. आपल्याकडे एअरटेलच्या गॅलरीमध्ये बघा, वर्ण चौथी लाईन एअरटेलच्या गॅलरीमध्ये आणि कॉलिंग याच्यामध्ये marathi तुम्हाला एम्प्लॉय ठेवायला प्रॉब्लेम आहे काय? एअरटेलला काय प्रॉब्लेम नाही. मग असं का वारंवार होत आहे की एअरटेलच्या गॅलरीमध्ये marathi बोलणारे मुलं किंवा मुली नसतात? काय रिझनिंग काय तुमच्याकडे काय असेल ना की कशाला marathi मुलं मुली गॅलरीत आहेत?
आमच्याकडे marathi लोक आहेत, नाही असं नाही आहेत.
आहेत. मग आता जो काल प्रकार घडला त्या गॅलरीमध्ये एकही marathi बोलणारा कोण नव्हता
ते आता चेक करायला लागणार आम्हाला, म्हणजे का न का झालं नाही किंवा असं
का? एअरटेलच्या दिल्लीच्या प्रशासनाला अशी अशी इच्छा आहे की एअरटेलचे एकदा असं आंदोलन झालं होतं, काचा फुटलेला, तसं फुटल्यानंतरच काय काय माहितीये का, एअरची टेल खेचून त्याला जमिनीवर आणायचं का?
नाही, नाही, असं काही नाही.
मग असं काही नाहीये, मग कशासाठी थांबलाय तुम्ही? टेलिकॉलिंगवर मी तुम्हाला एक उदाहरण आत्ता देतो. आत्ता तुम्ही तुमच्या फोनवर ज्याचा तुम्ही चॉईस घ्या, इकडे कोणाचा फोन लावायचा आहे, मी एअरटेलवर फोन लावतो आता, आणि ऑप्शन आहे एक दाबा, दोन दाबा मराठीसाठी आणि तीन दाबा हिंदीसाठी, बरोबर? मी आत्ता फोन लावतो, मी तुमचाच सबस्क्रायबर आहे, मी आत्ता फोन लावतो एअरटेलच्या ह्याला आणि मी ना चॉईस घेईन इंग्लिशचं, marathi प्राधान्य आहे पण मी इंग्लिशचा चॉईस घेतो, ठीक आहे? तरी बोलणारा हिंदीत बोलेल किंवा बोलणारी हिंदीत बोलेल. बघायचं आत्ता डेमो देतो तुम्हाला. का असं होतं?
मला असं वाटतं की ते आवश्यकता आहे. आपण याच्यावर आम्ही बघू की याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो.
कसली आवश्यकता नाही.
म्हणजे आता तुम्ही जे प्रूव्ह करायचं ते कशाला असं प्रूव्ह करायचं
अरे प्रूव्ह करायला म्हणजे मग त्याच्यामुळे marathi मुला मुलींना एम्प्लॉयमेंट नाही मिळत ना. नेहमी नेहमी परत परत एअरटेलला येऊन हेच थोडी सांगत बसणार. काय माहितीये का तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती तुमचं सबस्क्रायबर आहे की नाही, सबस्क्रिप्शन आहे की नाही महाराष्ट्रात? मग महाराष्ट्रात जर marathi बोलणारे असंख्य तुमचे सबस्क्रायबर आहेत तर तुम्हाला असं हवंय का की आम्ही एक मोहीम चालू करावी आणि महाराष्ट्रात तुम्हाला पोर्ट आउट व्हावं आणि सगळ्यांनी दुसरं कुठलं तरी घ्यावं? महाराष्ट्रात जर मराठीवर तुम्ही अशा प्रकारे भेदभाव करत असाल तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये तुमचे एकही गॅलरी
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.